सुस्वागतम. लेटेस्ट तरुण मंडळ, साईनाथ मंदिर, मंगळवार पेठ, कोल्हापूर सविनय सादर करीत आहे सजीव देखावा, साईंची लीला, श्रद्धा आणि सबुरी. गणेशोत्सवामध्ये सजीव देखाव्यांची परंपरा जपत असतानाच आमच्या मंडळाच्या माध्यमातून 1993 साली साईनाथ मंदिराची स्थापना केली. मंदिरामध्ये धार्मिक, आध्यात्मिक कार्यक्रम अखंडपणे सुरू आहेत. महाराष्ट्र ही संतांची भूमी. संपूर्ण जगाला त्यांनी सर्व धर्म समभावाची शिकवण दिली. श्री साईनाथांचा अवतार हा त्यापैकीच एक. त्यांच्या श्रद्धा आणि सबुरी या तत्वावर जगातील भाविक विश्वास ठेवतात. भागवत धर्माची पताका खांद्यावर घेऊन सर्व संत समाजाला आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग दाखवत आहेत. सर्व समाजाला सर्व धर्म समभावाची शिकवण देणाऱ्या शिर्डीच्या साईनाथांची जीवनगाथा, साईंची लीला, श्रद्धा आणि सबुरी. साईंची लीला, श्रद्धा आणि सबुरी.
जेव्हा जेव्हा इथे धर्माला ग्लानी येते आणि अधर्माचा पुंडावा माजतो, तेव्हा तेव्हा इथे भगवंताचा अवतार होतो बरं का माऊली. भगवंताचं वचन आहे आणि याचा प्रत्यय सुद्धा या भारतभूमीनं कैकदा घेतला माऊली. घोडी हरवलेली होता तियेच्या शोधात, धूप खेडचा पाटील गावात मोठा प्रख्यात. रानोमाळ फिरुनी कासावीस तो झाला, अंगी घाम धारा तहानेन कंठ सुकलेला.
ओ चांद पाटील, एवढे व्याकुळ का झालाय? घोडी शोधताय का?
हा, तुमको कैसे समझा? कुठे कुठे बघितली माझी घोडी? कुठे बघितली?
<laughs> त्या तिकडे चरतीये बघा, तिकडं तिकडं.
क्या बताती राव. अहो, सगळं माळरान फिरून आलो, कुठं नाही गावली. आणि आता इथं कुठं असणार आहे? सब जगह ढूंढ्या.
पाटील, एकदा हाक तरी मारून बघा.
ऐसा? ठीक आहे. बिजली, ओ बिजली, बिजली, ओ बिजली, बिजली कहाँ है बिजली?
<laughs>
हाँ? ये क्या हुआ? ये चमत्कार! अरे, कसं जाणला तुम्ही? नाही नाही, तुम तो बडा आदमी है. नाही, कोणतर सिद्ध योगी आहे तुम्ही. वय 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 वय.
आकाशातले ग्रह तारे बांधणारे आम्ही मानवी भविष्याच्या उतरंडी रचतो. त्या उतरंडीला एखादं मडकं भाजलेलं असतं तर एखादं कच्चं. त्यावरून ठरतं प्रारब्ध त्याचं. अशा हरवलेल्या वस्तू सापडणं सोपं असतं, पण स्वतःचा शोध घेताना स्वतःच स्वतःला सापडणं फार कठीण बरं का. चला, तुमची घोडी सापडली.
वय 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 वय.
आता थोडा निवांत विसावा घ्या. चिलीम काढा.
चिलीम? लेकिन या आगुटी कुठं आहे? हा? नाही, छापी भिजवायला पाणी पण नाही.
<laughs> पाटील, आग, पाणी, पृथ्वी, वायू, आकाश, सारी पंचमहाभूते आम्हीच तर निर्माण केली. मग कशाची तमा?
या का? हा? अरे धन्य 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 गुरुमाऊली, धन्य. नाही नाही, देवाचा अवतार आहे तुम्ही, देवाचा अवतार आहे. कहाँ से आले? नाही, कुठनं कुठनं आलाय म्हणायचं? कुठं चाललाय?
विश्वाच्या या पसाऱ्यात नाही दिशा नाही वाट, जिथे आम्ही चालू तिकडेच फुटेल पहाट.
कोण बरं होता हा 15-16 वर्षाचा पोर? कोणी तेजपुंज तपस्वी वाटावा असा हा पोर आता शिर्डी गावी आला. याचं नाव गाव कुणाला पण माहिती नाही. आणि याच वेळी खंडोबाच्या मंदिरातून बाहेर आलेल्या भक्त म्हाळसापतीनं या तपस्व्याला पाहिलं.
देव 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 माझा मल्हारी, मार्तंड भैरव मल्हारी. देव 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 माझा मल्हारी, मार्तंड भैरव मल्हारी.
आओ साई.
साई, म्हाळसापती, तू ओळखलंस आम्हाला. खंडेरायाची निस्सीम भक्ती करणारा तू, त्या भक्तीच्या नजरेनं आमची ओळख तुला पटवली. वास्तविक पाहता आम्ही तर निर्गुण निराकार. आम्हास रंग नाही, रूप नाही, आकारही नाही. मात्र या मानव जातीच्या कल्याणासाठी आम्ही हा देहाकार धारण केला. पण या आकाराला आज नावही तूच दिलस, साई. आजपासून हेच आमचं नाव, साई.
बाबा, आम्ही कोणत्या बुद्धीचं, आम्हाला तरी ही ओळख कशी पटावी? खंडेरायानं सुचवलं तुम्ही येणार म्हणून, आणि आपसूक माझ्या जीवेतनं तुमचं नाव निघालं. चला, खंडेराया आपली वाट बघताय.
नाही म्हाळसापती, नाही. ते स्थान तुझे. आमची जागा निर्धारित आहे. वाड्या खोपड्यांच्या बंदिस्त जागेत राहण्यासाठी आमचा अवतार नाही. आम्ही चाललो, आम्ही चाललो.
कोण आहे ह्यो? संत महात्मा दिसतोय.
अरे कुठलं काय?
येडगं आहे. बघितलं काय? पुरा उकिड्यावर राहिले, ठार येडगं दिसतंय. येडच आहे.
येड?
येड?
वय वय, येडच दिसतंय.
अरे खरंच की संत महात्मा दिसतोय.
Hub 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 hub, Malhari Martand, Malhari Martand, hub hub hub. अरे कुदळी आणा, कुदळी आणा, फावडा आणा, उकरा उकरा, ही जागा उकरा. हब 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 हब. हे बघ, हे बघ, इथंच हाय ते गुरुस्थान, गुरुस्थान. मल्हारी मार्तंड, म्हाळसापती गरजला, मल्हारी मार्तंड. Hub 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 hub. आहा, हे गुरुस्थान माऊली, ज्याला आज आम्ही गुरुस्थान मंदिर म्हणतो, तीच ही जागा. बाबांनी इथं वास्तव्य केलं आणि इथं नक्की काहीतरी गूढ असल या विचारानं भक्तांनी खोदून पाहिलं तर दिसली ही दिव्य जागा. अगदी कोरीव बांधकाम आणि तिथं तेवणार हे दिव, जणू चैतन्याचा दीपस्तंभ. असाच प्रकाश बाबांनी जगाला दिला. मात्र स्वतः बाबांच्याच आयुष्यात अंधार राहावा यासाठी धडपडणाऱ्या वल्ली सुद्धा इथं कमी नव्हत्या. त्यातलीच ही मंडळी बरं का माऊली.
काय म्हणता कुलकर्णी बुवा, ह्यो बाबा संत नाही?
अरे कुठला संत? भडंग भिकारी, भडंग भिकारी. एक दोन किरकोळ चमत्कार काय केले, तुम्ही भुलला का त्याला? <laughs> अरे चमत्कार तरी कसले? म्हणे उकिरड्यावर गुरुस्थान उगवले. हे? अरे एवढा प्रकाश पेरतो म्हणे दुसऱ्याच्या आयुष्यात, मग स्वतः अंधारात कसा राहतो आहे? वाण्याच्या दुकानातून तेल मागून आणतो आणि भीक मागून दिवस काढतो तो.
होय, पण लोकांनी त्यांच्या भल्याच्या गोष्टी सांगतात
आणि लोकांची दुःख वेदना दूर करतात. अरे तो काय कुणाचं दुःख दूर करणार आहे? भिकारी कधी दुसऱ्यांना धनवान बनवू शकेल काय? आणि फार मोठा धार्मिक संत म्हणे, पण राहतो कुठे? सांगा सांगा, राहतो कुठे? मशिदी? शिवा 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 शिवा. अरे धर्म बाटव्या आहे हा, धर्म बाटव्या. आणि तुम्ही सर्व मूर्ख लोक त्याच्या नादी लागून तुम्ही स्वतःला बाटवून घेताय.
पण ती ज्या मशिदीत राहत्या तिला द्वारकामाई नाव दिले तिने. सगळे धर्म सारखेच की. अहो पर देऊळ आणि मशीद ह्यो भेदभाव भगवंत करत नाही असं म्हणतात ते.
अहो महर्षी वेदव्यास, गाढवाला वाघ म्हटलं म्हणून त्याचं रंग रूप.
बदलणार आहे काय? त्याची लाथा झाडायची खोड जाणार आहे का? ते काही नाही, काही नाही. याला अद्दल ही घडवलीच पाहिजे. हे पहा आले नंदू शेठ, या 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 या, तुमचीच वाट बघत होतो, या.
जय गोपाल, जय गोपाल. बोला बोला कुलकर्णी, तातडीने निरोप दिला तर.
नंदू शेठ, ऐकलंय ते खरं आहे काय?
क्या?
तो मशिदीत राहणारा भडंग बाबा तुमच्या दुकानातून तेल उदीन देतो म्हणे.
<laughs> अहो द्यावं गरीबाला.
गरीब गरीब, ऐका लोक हो, ऐका ऐका. गरीब म्हणे. अहो गरीब म्हणून इकडे दयेची भीक मागतो आणि तुमच्या समोर जगाचा तारणहार म्हणून मिरवतो. बघा बघा. नंदू शेठ, दिवाळी तोंडावर आहे. या भडंगास तेल अजिबात मिळता कामा नये. गावातून कुणीही द्यायचं नाही. मशिदीत राहणाऱ्याला कसली दिवाळी आहे?
जय गोपाल, जय गोपाल.
राहू दे अंधारात, बघतोच मी काय करतोय हा भडंग बाबा.
सबका मालिक एक, सबका मालिक एक. अल्लाह सबका भला करेगा, सबका भला करेगा. अधर्म, अनाचार या सर्वांचा अंधार भेदून लक्ष दिव्यांचा प्रकाश उजळत येते ती दिवाळी. लोकांच्या आयुष्यातला अंधार उजळण्यासाठी तू जळत राहा असाच दिवा बनून. आपण जळताना मात्र स्वतःला फार मोठा नको समजू. लोकांचं आपण कल्याण करतो आहे हा भाव कधीच नको आणूस. तू कोण आहेस?
काय आहेस? एक यकश्चित दिवा. त्या दिव्यातली फक्त एक वात, जिचा जन्मच आहे जळण्यासाठी. पाठीमागे असतं ते तेल. हे तेल म्हणजे आत्मा. आत्मा, आत्मारूपी तेल आहे तोपर्यंतच दिव्याचं अस्तित्व. कधी संभ्रमाची काजळी धरते ती अशी झटकायची आणि पुन्हा पुन्हा प्रकाशानं उजळून जायचं. आणि मग अखेरीस आत्मारूपी तेल संपलं की शांत व्हायचं, शांत. हेच शिकवते ना ही दिवाळी? अल्लाह मालिक, सबका भला हो, सबका मालिक एक.
बाबा, बाबा.
जिबरे.
आज दिवाळी आहे ना वा?
होय जिबरे.
सगळ्या गावात रोषणाई आहे बघा, मग इथं द्वारकामाईत का नाही?
<laughs> कोण म्हणतं रोषणाई नाही म्हणून? ज्ञानाचा प्रकाश आहे, भावभक्तीचे दीपस्तंभ आहेत. <laughs> आणखी काय हवं बाळा?
ते काय बी नाही कळत आम्हाला. समद्या गावात दिवाळी असताना इथं असा भयान भूक अंधार. चला ना बाबा, आपण दिवा उजळूया.
ए झिपरे, झिपरे, त्या नंदुवाल्यानं तेल नाही दिलेलो, मग आता इथल्या पणत्या पेटणार कशा हो?
ते काय बी नाही, आम्हाला आमच्या द्वारकामाईत उजेड पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे.
असं म्हणतेस? ठीक आहे. अल्लाह मालिक. जिबरे.
काय बाबा?
ते भांड इकडं आण.
ते तर रिकामं आहे बाबा.
एक काम कर, त्या डेऱ्यातून पाणी भरून आण. आज आपण पाण्यानं दिवे लावू.
पाण्यानं?
<laughs> सबका मालिक एक. जिबरे, जिथं भावभक्तीची ज्योत मनाच्या आर्द्रतेत जळते, तिथं पाण्यानं ज्योती का पेटणार नाहीत?
तुम्ही काय म्हणतासा बाबा, मला काय बी उमगत नाही बघा.
शांतपणे बघ. <laughs> अल्लाह मालिक, सबका भला करे.
सबका मालिक एक.
प्रकाश फाकला, अंधार झाकला, प्रकाश फाकला, अंधार झाकला, पाप अनाचाराचा तम कोंडला, भावभक्तीचा उजेड सांडला. भक्तांच्या कल्याणासाठी बाबांनी असाच प्रकाश सर्वसामान्यांच्या जीवनात पेरला. आणि पुढं बाबांच्या अवतार कार्याची परीक्षा घेण्यासाठी जणू काळ कोपला. शिर्डीमध्ये मरीआईची साथ आली. आता बाबा काय करतील, कसं वाचवतील आपल्या भक्तजनासनी?
आली आली हो मरीआई आली, आली आली हो मरीआई आली.
अगं बया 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 बया, अगं झालं तरी काय?
मरीआईनं मांडला हाहाकार, आणि कित्येकाच्या गळा यमाचा दोर, आणि कित्येकाच्या गळा यमाचा दोर. गावामागे गाव घेत आणि शिर्डीला जायचा विचार करीत, आणि शिर्डीला जायचा विचार करीत.
अगं पण त्याचा एवढा कसला विचार करतीस? जा की लवकर आणि टाक माणसं मारून पटापट.
जायचं जायचं जायचं, पण बसलाय ना मशिदीत फकीर, पण बसलाय ना मशिदीत फकीर.
अगं पण तुला त्याची एवढी कसली भीती? माणसं मारायची हौस तुला किती?
नाही बा जात मी शिर्डीत.
का ग?
नाही बा जात मी शिर्डीत, घालील डोक्यात माझ्या जात, घालील डोक्यात माझ्या जात. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. गेली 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 हो मरीआई गेली, गेली गेली हो मरीआई गेली.
या बायांनी जणू गावाभोवती लक्ष्मण रेषा आखली. मरीआई पळून गेली. असं खूपसं चमत्कार बाबांनी भक्तगणांच्यासाठी केलं. बाबांच्या सेवेशी भक्तगण येत राहिलं.
बाबा.
बोल राधे.
राधा? नाही बाबा, माझं नाव राधा नाही.
अल्लाह मालिक. पुढं बोल राधा, मद्रासवरून आलीस ना?
हो बाबा, हो. माझी नृत्यकला आपण बघावी एवढंच मागणं आहे बघा.
सबका मालिक एक. राधे.
कान्हा.
<laughs> म्हटलं नव्हतं, तू ती वृंदावनीची राधा. युगानुयुगे आपलाच हा प्रेम विलाप.
मी धन्य धन्य झाले कान्हा, मला तू स्व ओळख दिली.
राधा ही आत्मा, कृष्ण सखा परमात्मा. आत्म्याने परमात्म्याशी विलीन होणं हीच मुक्तीची पराकाष्ठा.
साई बाबा की जय! साईनाथ महाराज की जय!